बौद्धविहार परिसरात काही नागरिकांकडून चिंध्याचे ढिगारा जमा करून परिसरात जाणीवपूर्वक वाद होईल असे कृत्य काही नागरिकांकडून केले जात होते. त्याबाबत तक्रार केली असता काही अज्ञात नागरिकांकडून त्या ठिकाणी हाणामारी करण्यात आली. तसेच आंबेडकरी तरुणांवर गुन्हा देखील दाखल करण्यात आला. त्याबाबत शोभा गायकवाड हे पोलीस अधिकारी यांना जाब विचारायला गेले असता अधिकाऱ्यांकडून महिलेला अगदी गलिच्छ भाषा वापरून तेथून हाकलून देण्यात आले. याबाबतचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला असून देखील महिलाला न्याय न मिळाल्याने शोभा गायकवाड यांनी पोलीस निरीक्षक विरोधात आमरण उपोषण सुरू केले आहे. पोलीस अधिकाऱ्याला निलंबित करून मला न्याय द्यावा अशी मागणी उपोषणकर्ते शोभा गायकवाड यांनी केली आहे.
बसाल का सांगा त्याबद्दल?
मी उपोषणाला बसले, जे माझ्यावर अन्याय झालाय आणि खूप अत्याचार झालाय. मी एक सम स- जयभीम अली आहे, माझे दोन मुलं आहे आणि ह्या आपले बौद्ध विहार आहे तिकडे आम्ही ती दोन हजार चोवीसपासून हे चाललंय. बघा साहेब, हे सगळं बौद्ध विहाराच्या खाली हे एवढं घाण करतात. त्याच्यामुळे मी अर्ज केला होता इकडे. तर माझ्या मुलांनी फक्त बोलला की तुम्ही इथं कचरा वगैरे करू नका, आमचं घर पण आहे आणि इथं आमचं देवाचं स्थान पण आहे, तुम्ही इथं काही कचरा वगैरे करू नका. तर त्यांनी ते ऐकलं नाही, ऐकलं नाही आणि माझ्या मुलांना मुलाला माझ्या मोठ्या मुलाला भरपूर मारलं, दहा बारा जणांनी मिळून, दहा बारा जणांनी मिळून मारलं. मग मी पोलीस स्टेशनला गेली. पोलीस स्टेशननी माझी काही ऐकून न घेता मला तिथून पाठवून दिलं. पाठवून दिल्यानंतर मी इथं कमिशनर साहेबांकडे आले. कमिशनर साहेबांनी च्या इकडे मी अर्ज दिला. अर्ज दिल्यावरती तिथूनही मला काही हे नाही झालं. मग दोन हजार दोन हजार प चो पंचवीसची गोष्ट काही सहा सहा आठ दोन हजार पंचवीस या दिवशी ते लोक भर दुपारी अडीचच्या द दुडव्या दीडच्या दरम्यान आले आणि माझ्या घरात घुसले. सात ते आठ लोक जेंट्स होते आणि पस्तीस ते चाळीस लोक त्यांची माणसं होती, जेंट्स आणि लेडीज. तर माझ्या घरात घुसून मला छातीवर बसून मारहाण करून चावलं इथं हे सर्व आणि खूप मला खूप संताप झाला. म्हणजे जेंट्स लोकांनी मला हात लावला, माझ्या जातीवाचक वरून शिवी दिली.
तर काय मागणी आहे आपल्या उपोषणाच्या माध्यमातून आपल्या?
माझ्या उपोषणाची हीच मागणी आहे, जे पी I जे सिनियर पी I आहे त्यांनी त्यांना सपोर्ट केलेला आहे आणि माझ्याशी त्यांची व्यवस्थित भाषा नव्हती, त्यांनी माझ्याशी व्यवस्थित बोललेले नाही आहे आणि त्यांना निलंबित करणं आणि माझ्या मुलांवरती ज्या खोट्या केसेस लावल्या आहेत त्यांनी ते त्यांनी काढून टाकावं.